विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीचं अजून जागा वाटपही झालं नाही, तोच शरद पवारांनी Tasgaon-Kavthemahankal मतदारसंघाचा आपला उमेदवार जाहीरही करून टाकला. R. R. आबांचा मुलगा Rohit Patil हे आपल्या राष्ट्रवादीचे उमेदवार असतील अशी घोषणाच शरद पवारांनी शेतकरी मेळाव्यात बोलताना केली. राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असलेल्या आणि R. R. पाटलांचा मतदारसंघ म्हणून ओळख बनलेल्या Tasgaon-Kavthemahankal मतदारसंघात R. R. आबांचा वारसदार म्हणून Rohit Patil इतिहास घडवणार का? नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. Tasgaon-Kavthemahankal मतदारसंघातून R. R. Patil यांचा मुलगा Rohit Patil विधानसभेच्या निवडणूक रिंगणात उतरणार असल्याचं दस्तूर खुद्द शरद पवारांनी सांगून टाकलं. Rohit Patil यांच्या नावाची घोषणाच त्यांनी शेतकरी मेळाव्यात बोलताना केली. माजी उपमुख्यमंत्री दिवंगत R. R. आबांचे वारसदार म्हणून Rohit Patil तासगावच्या मैदानात उतरत असल्यानं मतदारसंघात उत्सुकता शिगेला पोचली आहे. यावेळी त्यांनी मोठा किंवा छोटा पहिलवान मैदानात आला तर मी लढायला तयार आहे असं सांगत मतदारसंघातील पारंपरिक विरोधक भाजपचे माजी खासदार Sanjaykaka Patil यांना थेट आव्हानच दिलंय. Tasgaon-Kavthemahankalमध्ये भाजप विरुद्ध राष्ट्रवादी Sharad Pawar गट या दोन पक्षांमध्ये लढत होण्याची शक्यता आहे. या मतदारसंघानं R. R. आबांना कायम जिंकून दिलंय. 1999 पासून 2014 पर्यंत म्हणजे सलग 6 वेळा इथल्या मतदारांनी R. R. आबांच्या गळ्यात आमदारकीची माळ घातली. मात्र 1999 आणि 2004 या दोन्ही निवडणुकांमध्ये भाजपचे सध्याचे माजी खासदार Sanjaykaka Patil यांनी आबांना जेरीस आणलं होतं. 1999मध्ये केवळ 3497 तर 2004मध्ये 6304 मतांनी R. R. आबा विजयी झाले होते. R. R. आबांसाठी हा मतदारसंघ सुरक्षित राहावा यासाठी साहेबांनी खेळी केली आणि संजय काका पाटलांना विधान परिषदेवर पाठवून आबांच्या मार्गातील अडथळा दूर केला. 2014मध्ये आबांचं निधन झालं तर Sanjaykaka Patil भाजपमध्ये गेले. त्यांनी भाजपकडून सांगली लोकसभा निवडणूक लढवली आणि ते खासदार झाले. पुढं ते 2019ला देखील खासदार म्हणून निवडून आले. इकडं आबांच्या निधनामुळे 2015मध्ये पोटनिवडणूक लागली आणि त्यांच्या पत्नी सुमन वहिनी पाटील आमदार बनल्या. पुढे 2019मध्येही त्या राष्ट्रवादीकडून पुन्हा एकदा आमदार झाल्या. दरम्यानच्या काळात भाजपनं Tasgaon-Kavthemahankalमधून विधानसभा लढवण्याचे प्रयत्न सुरू केले. सांगलीचे माजी खासदार Sanjaykaka Patil यांचे चिरंजीव प्रभाकर पाटील विधानसभा लढवण्याच्या तयारीत दिसत आहेत. संजय काकांचा लोकसभेला झालेला पराभव आणि तासगावमध्ये भाजपला झालेलं कमी मतदान यामुळे जरी भाजपच्या गोटात सध्या शांतता दिसत असली तरी विधानसभा निवडणूक जसजशी जवळ येईल तसं भाजप आपले डावपेच आखायला सुरुवात करेल अशी शक्यता आहे. महायुतीत भाजपच्या वाट्याला ही जागा आलीच तर लोकसभेला पराभूत झालेल्या संजय काका पाटलांनाही भाजप निवडणूक रिंगणात उतरवू शकतं. शिवाय महायुतीत असलेल्या राष्ट्रवादी अजित पवार गटाकडूनही या जागेवर हक्क सांगितला जाऊ शकतो. माजी खासदार Sanjaykaka Patil यांचे चिरंजीव प्रभाकर पाटील हे या मतदारसंघातील भाजपचे प्रचार प्रमुख आहेत. त्यामुळे रोहित पाटलांसमोर भाजप संजय काका पाटलांना उभं करणार की त्यांचा मुलगा प्रभाकर पाटलांना याचं उत्तर काही दिवसातच मिळू शकणार आहे.
एकूणच काय तर साहेबांच्या राष्ट्रवादीनं मात्र रोहित पाटलांना आपला उमेदवार म्हणून घोषित करून आता तुमची चाल असं विरोधी पक्षांना सांगून टाकलंय हे नक्की. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.